नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त प्रकल्प क्रमांक 1 अंतर्गत बेळुंखे, तालुका जत, जिल्हा सांगली इथं शेतकऱ्यांना उत्पादन पद्धती घटकामार्फत चाप कटरचं वाटप करण्यात आले. या उपक्रमातून शेतकऱ्यांना शेतीत आधुनिक साधनांचा वापर करून उत्पादन क्षमता वाढविण्यास मोठी मदत होणार आहे. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रांताधिकारी अजय नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोर, प्रकल्प व्यवस्थापक तथा जिल्हा जलसंधारण अधिकारी BV Ajgekar, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, उपविभागीय जलसंधारण अधिकारी अमित पाटील, DPC Ashwini Verma, जलसंधारण अधिकारी SS Sutar, MM Maralkar, Mahadik Khandare, B Dhadas, पाणलोट पथक प्रमुख AA Bhosale, कृषी सहाय्यक DM साहेब, तसेच पाणलोट समिती अध्यक्ष, सचिव, सिस्टम ॲडमिन श्री सूर्यवंशी, WDT सदस्य दीपक साळे, राजेश मोरे, विष्णू संगपाळ यांसह मोठ्या संख्येनं शेतकरी लाभार्थी उपस्थित होते. शेतकऱ्यांना चाफ कटरच्या वितरणामुळे जनावरांच्या चाऱ्याची सोय सुलभ व किफायतशीर पद्धतीनं होईल. उत्पादन वाढीसाठी अशा आधुनिक साधनांचा वापर हा काळाची गरज असल्याचं आधुनिक अधिकारी मंडळींनी यावेळी सांगितलंय. या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी शेतकऱ्यांना प्रगतशील शेतीसाठी मार्गदर्शन केले. तसेच या योजनेतून अधिकाधिक शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे.